विंग आज मैदान, एक आदत एक बैल, एक दुसरा एक बैल. इकडे बबलू चाचाने आज सेमीला खरोखरच तुफानी गाडी मारली आणि फायनलला पात्र केली. आपल्यासमोर आज निखिल, बबलू चाचा. बबलू चाचा, कसं आजचं नियोजन?
काय ना, आप्पाची घरचीच आहे आज गाडी.
घरचीच गाडी मारली, सेमीला लढत बघा भेटली जबरदस्त. म्हणजे काय डोक्यात म्हणत होतं की आज ह्या फाटीला आज फायनलला गाडी पात्र करायची?
काय ना, हो, कारण आपण आजच खोंड आणले ना त्यांनी, हो, पहिलंच मैदान आहे.
पहिलंच मैदान, नवीन खरेदी.
हो, नवीन खरेदी.
कसं पाहिलं वासरू?
चांगलं पाहिलं.
वासरू जबरदस्त पाहिलं आहे ना. मित्रांनो, बघू शकता ही जोडी आज ही नवीन खरेदी दाखवतो मी तुम्हाला. मित्रांनो, ही आप्पांची नवीन खरेदी आहे आणि बघू शकता जबरदस्त. स- साधारण किती महिन्याचा आहे?
चौदा महिने.
चौदा महिन्याचा वासरू. हा, सुट्टी मेकर कोण कोण आहे? अं, दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, सुट्टी करताना कसं वासरू म्हणजे काय?
चांगलं उभा राहा.
चांगलं, शांत आहे एकदम. स्पीड कसं आहे खालनं?
चांगलं आहे.
स्पीड म्हणजे आज घरचीच गाडी डिसिजन घेतला. आणि ड्रायव्हर बबलू चाच्याबद्दल काय सांगशील?
बबलू काय चांगला आहे, नामांकित आहे.
ना म्हणते का? आणि शेजारचीच आहे, गावातले आहे का नाही? त्यामुळे
आप्पांचा मित्राचा मुलगा आहे.
आप्पांच्या मित्रांनो म्हणजे <laughs> मित्रांनो बघू शकता, हे बघा. दादा, कसं वाटतंय घरची गाडी पाहायला लागल्या? हा, दादाला शब्द नाही की दादा
आम्हीच विकलंय बस.
तुम्हीच विकले. बघा मित्रांनो, तुमचंच वासरू आहे आज. बघा मित्रांनो, कसं दादा आज लगेच वासरू विकला आणि आज वासरू फायनल मध्ये पात्र, काय आनंद सांगशील?
खूप आनंद झाला.
खूप आनंद झाला. आणि तुम्ही आज वासरू संकट पण आहे.
हो, आम्ही घेऊन आलोय, आमच्याच घरून आलोय.
आज वासरू मैदानात झाला राईट. बघा मित्रांनो, म्हणजे आज किती क्राऊड फील आहे. आज जी वासरू आपणला विकलं आणि खरोखर त्या वासरानं आज करून दाखवलं की मी आता ह्या वयात एवढा मोठा मोठा धमाका करतोय आणि पुढं अजून माझा इतिहास लय मोठा आहे. चला बबलू चाच्याकडे जा. हे बघा, तूप आणि तोप आलेले आहे. आता सगळ्यांच्या नजरा लागल्यात एका मैदानाकडे, ते म्हणजे वडकीकरांचं मैदान. कुठल्या गाडी बबलू चाचा दिसणार आपल्याला बसताना? चाचा, काय सांगशील, वडकीचं मैदान आले पाच डिसेंबरला.
हो, पाच डिसेंबरला आहे.
काय वेगळं नियोजन काय बघा भेटणार का?
भेटणार की.
भेटणार ना? इतिहास पुन्हा एकदा होणार ना?
होणार होणार.
मित्रांनो, हे काय ड्रायव्हरचं काय मित्रांनो, हा होय ना?
मुलाखत घ्या जरा, हे पहिल्यांदा हानती राजाची मिस्टेक आहे.
हा बघा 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 कसं चाललंय बघा मित्रांनो, बघा. <laughs> मित्रांनो, जाऊन त्यांची जरा चेष्टा मस्करी चाललेली आहे, बघू शकता.
अरे सकाळच्या कोणी गुंतवली होती.
तिकडे उचला. हा हा, आता नाही बदलू का?
बापराव कासरे गिसरे गेले तर काय खरं नाही. सांगितलं त्यांनी. ढीग लागलाय का? पळाय.
मित्रांनो, फायनल होतोय विंगासन. खरोखर तुफानी लढत जे सेमीमध्ये, तीन सेमीमध्ये बघायला भेटले आपल्याला. बबलू चाचानं जीवाचं रान करून अं, गाडी फायनलला पात्र केली खरोखरच.